नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ऑफिशियल चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विम्याचा आठवडा म्हणायला काही हरकत नाही, कारण या आठवड्यामध्ये सर्व जिल्ह्यांचे पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून आपण पीक विम्याची वाट पाहत होतो. त्या पीक विम्याचं वाटप या आठवड्यात चालू झालं. ते बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार प्रत्येक रोजी वेगवेगळ्या जिल्ह्याचं वाटप, कोण्या एका दिवशी दोन दोन तीन तीन जिल्ह्याचं वाटपाला सुरुवात झाली आहे मित्रांनो. आणि तशाच प्रकारे आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा खात्यावर पडत आहे. काही जणांना, सर्व शेतकऱ्यांना त्याचे मेसेज पण आपापल्या मोबाईलवर आलेले असतील, त्यांनी आपले मेसेज पहा. जर ज्यांचा मोबाईल वर मेसेज आला नसेल तर ते आपले खाते चेक करून पहा. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप आजपासून चालू असलं तर किती हेक्टरी कितीनं पडत आहे विमा, तर सरासरी पाच हजार नऊशे प्रमाणे सरासरी पीक विमा हेक्टरी पडत आहे. आणि हेक्टरची मर्यादा नाही. काही शेतकरी कन्फ्यूज आहेत की दोन हेक्टरची मर्यादा, असं काही काय शेतकऱ्यांनी मलाही प्रश्न विचारला, परंतु असं काहीही नाही, कुठलीही हेक्टरची मर्यादा नाही. कारण अनुदानासाठी हेक्टरची मर्यादा असते, पण विम्यासाठी हेक्टरची मर्यादा नसते. कारण तुम्ही पीक विमा भरताना किती हेक्टरचा भरला आहे, जितक्या हेक्टरचा भरला तितक्या हेक्टरचा त्यांनी पीक विमा भरून घेतलेला असतो मित्रांनो. परंतु असं नाही की तुम्ही दोन हेक्टरचाच विमा भरा आणि दोन हेक्टरचीच रक्कम मिळणार आहे, किंवा आपण किती हेक्टरचा पीक विमा जरी भरला तर दोन हेक्टरचाच पीक विमा मिळणार, असं या पीक विमाला विम्याला कुठलीही हेक्टरची मर्यादा नसते. त्यामुळे जितके हेक्टर तुम्ही पीक विमा भरला आहे तितक्या हेक्टरचा पीक विमा सध्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत आहे. तो पीक विमा फक्त सोयाबीनचा पीक विमा पडत आहे. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाचा विमा भरलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी धाराशिव जिल्ह्यातील पीक विमा भरून विमा कंपनीला पूर्वसूचना दिलेली आहे, क्लेम केलेला आहे आणि ज्यांचा पंचनामा झालेला होता किंवा काही जणांचे झालेले नव्हते, कारण यावेळेस काय झालं पंचनाम्याचं, त्यांनी सरसकट फक्त पंचवीस ते पंचवीस टक्केच स पंचनामे केलेत. त्यामुळं आजही शेतकरी कन्फ्यूज आहेत की माझा पंचनामा झालेला नाही, माझा पीक विमा पडेल की नाही, असे काही जणांचे प्रश्न आले की माझ्या पंचनाम्याला आलेलं नव्हतं. ही मित्रांनो र ॲग्रीम धाराशिव जिल्ह्यातील जी ॲग्रीमची रक्कम पडत आहे ती नैसर्गिक आपत्तीतून नुकसानीची रक्कम पडत आहे आणि यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्यांची रक्कम पडत आहे व जरी क्लेम करूनही काही जणांच्या पंचनामे झाले तरी काही जणांचे पंचनामे झालेले नाहीत.
तरीही त्यांचा पीक विमा आज पडून जाईल. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही शेतकऱ्यांना आता सकाळपासून पैसे पडलेत, परंतु काही शेतकऱ्यांचे अजून पडायचे बाकी आहेत. मग काही जणांचे प्रश्न आले की त्यात माझा पंचनामा झालेला नव्हता, त्यामुळे माझा विमा पडेल की नाही. तशी कुठलीही याला मर्यादा नाही, कारण यावेळेस पंचवीस टक्केच पंचनामे करून पीक विमा टाकण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं हा पीक विमा हा ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता आणि क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचा पीक विमा आज खात्यामध्ये वर्ग होत आहे आणि तुम्ही ते आपलं खातं चेक करून पाहू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे, पर क्लेम केला आहे, परंतु काही जणांच्या रकमा आल्या नसल्या तरी तुम्ही एक काम करा की तुमचं खातं डी बी टी लिंक आहे का चेक करा, कारण पीक विम्याचे पैसे हे डी बी टी लिंक असलेल्या खात्यामध्येच पडत आहेत. त्यामुळे डी बी टी लिंक ज्या खात्याला आहे त्या खात्यामध्ये तुमचे पैसे जात आहेत. असंही होऊ शकेल की तुम्ही देताना विमा भरताना वेगळं खातं दिलं असेल आणि त्या खात्याला जर डी बी टी लिंक नसेल आणि तुमच्याच नावे दुसरं एखादं खातं दुसऱ्या बँकेत असेल आणि त्याची डी बी टी लिंक असेल तर त्या दुसऱ्या खात्यामध्येही पैसे ते जाऊ जा जाऊ शकतात. कारण ज्या बँकेला तुमचं आधार सीडिंग आहे त्याच आधार सीडिंग असलेल्या बँकेमध्ये तुमचे विम्याचे पैसे जमा होत आहेत. काही जणांचे पडलेत, आता सध्या पडतही आहेत आणि काही जणांचे पडायचे राहिले असले तर पडून जातील, घाबरू नका. सर्वे जरी तुमचा झाला नसला तरी पैसे पडतील, फक्त तुम्ही क्लेम केलेला असावा व तुमचं डी बी टी लिंक असावं, तुमचे पैसे पडून जातील. ही एक अपडेट आज धाराशिव जिल्ह्याची द्यायची होती मित्रांनो. इतरही जिल्ह्याच्या अपडेट आपण देत जाणार आहोत. जसे जसे अपडेट येतील तसं तसं आपल्या चॅनलवर पीक विम्याविषयी, कर्जमाफीविषयी सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. यासाठी सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.